Sarpanch Santosh Deshmukh हत्याकांड प्रकरण कुणाचा ना कसा गेम करेल काही सांगताच येत नाहीये. वरवर साध्या वाटणाऱ्या या हत्येनं बीडमधील गुन्हेगारीचा आणि त्याला पाठिंबा देणाऱ्या राजकारणाचा क्रूर चेहरा समोर आणला. कराडची डोळे दिपवून टाकणारी संपत्ती, त्याचं पॉलिटिक्स पासून ते गुन्हेगारीचा सातबारा समोर आला. त्यात अनेक जण अडकले सुद्धा. मुंडेंसाठी तर स्वतःच्या हातानं पायावर दगड पाडून घेण्याचा प्रकार झाला. थोडक्यात काय, कुणाची या हत्येत कशी आणि केव्हा लिंक लागेल हे काही सांगता येत नाहीये. अगदी तापलेला मुद्दा असल्यामुळं म्हणा, पण या घटनेमुळं काळाच्या पोटात दडून बसलेल्या अनेक गोष्टी समोर आल्या. अशीच एक गोष्ट समोर आली ती म्हणजे ujjwal nikam आणि dhananjay munde यांच्या कनेक्शनची. sarpanch santosh deshmukh हत्याकांड प्रकरणात सरकारी वकील म्हणून ujjwal nikam यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी देशमुख यांच्या कुटुंबियांपासून ते अगदी सुरेश धस यांनीही लावून धरलेली असताना आता या कनेक्शनच्या मध्येच गौप्यस्फोट झाल्यामुळं वातावरण परत फिरलंय. dhananjay munde आणि ujjwal nikam यांच्या एका कनेक्शनची लीड देत जर निकम खरंच या प्रकरणात सरकारी वकील झाले तर ते न्याय देण्यासाठी त्यांच्यावर दबाव तर येणार नाही ना, असा प्रश्न anjali damania यांनी उपस्थित केलाय. ujjwal nikam आणि dhananjay munde यांचं हे कनेक्शन नेमकं आहे तरी काय? त्यामुळे सरपंच हत्या प्रकरणाची केस निकम यांच्याकडे द्यायला आता विरोध का होऊ लागलाय? हत्या प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सरकारी पातळीवर सुरू आहे का? सविस्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. बीडमध्ये असणाऱ्या मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येनंतर राज्य पेटून उठलंय. ठिकठिकाणी निघालेल्या मोर्चांमधून गुन्हेगारांवर कठोरात कठोर शिक्षा लावण्याची मागणी केली जाऊ लागली. देशमुख कुटुंबियांकडून आंदोलनही करण्यात आलं. यानंतर आता या खून आणि खंडणीच्या प्रकरणातील आरोपींवर मकोका दाखल करण्यात आलाय. त्यामुळं या आरोपींचा पाय आणखीनच खोलात गेला आहे. या संपूर्ण प्रकरणात anjali damania यांनी आतापर्यंत वेगवेगळे खुलासे करत खळबळ उडवून दिले. त्यानंतर या प्रकरणात देशमुख कुटुंब आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांकडून तसंच भाजपच्या आमदार सुरेश अण्णा धस यांच्याकडून ujjwal nikam यांची नियुक्ती करण्याची मागणी होत असतानाच निकम यांच्याबद्दल एक दावा anjali damania यांनी केलाय. ज्येष्ठ सरकारी वकील ujjwal nikam यांच्याकडे ही केस दिली जाऊ नये अशी मागणी anjali damania यांनी उघडपणे बोलून दाखवले आणि त्याला कारण आहे ते म्हणजे ujjwal nikam यांचे चिरंजीव. होय, ujjwal nikam यांच्या मुलानंच एका घोटाळ्याच्या प्रकरणात dhananjay munde यांची वकिली केली होती. त्यामुळं जर ujjwal nikam या प्रकरणात सरकारी वकील झाले तर sarpanch deshmukh यांना न्याय मिळणार नाही अशी anjali damania यांनी क्लिअर कट भूमिका घेतली. anjali damania यांनी या सगळ्या कनेक्शनची ट्विटरवर माहिती दिली. त्या म्हणाल्या की डीसीसी बँकच्या घोटाळ्यात dhananjay munde यांची जगमित्र स्पिनिंग मिलच्या बेलसाठी त्याचे वकील ॲडव्होकेट अनिकेत निकम होते, जे ujjwal nikam यांचे सुपुत्र आहेत. आज ही बातमी होती की मुख्यमंत्री हे ujjwal nikam यांना भेटले, त्यांना ही केस देणं योग्य ठरणार नाहीये.
ujjwal nikam यांच्याबद्दल अनादर नक्कीच नाही, पण in all fairness and in the interest of justice मुख्यमंत्र्यांनी ही केस दुसऱ्या एका तज्ज्ञ वकिलाकडे द्यावी. याचा अर्थ असा की जर ही केस ujjwal nikam यांच्या हातात गेली तर कदाचित त्यांच्यावर खरा न्याय देण्यासाठी दबाव येऊ शकतो, असं anjali damania यांनी अप्रत्यक्ष म्हणणं आहे. उगाच या प्रकरणाला जास्त हवा द्यायला नको, म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांनी देखील लागलीच या सगळ्या घटनाक्रमावर आपलं क्लॅरिफिकेशन देऊन टाकलं. ujjwal nikam यांच्यासारख्या वकिलांची नियुक्ती करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. ujjwal nikam यांनाही या संदर्भात विनंती केली गेली आहे, ते सकारात्मक निर्णय घेतील. मात्र ujjwal nikam यांच्या नियुक्तीवर काही लोक राजकारण करत आहेत. ujjwal nikam यांच्या नियुक्तीवर राजकारण करणं याचा अर्थ गुन्हेगारांना कुठेतरी मदत करणं आहे. त्यांनी ही केस घेतली तर त्यात खऱ्या गुन्हेगारांना शिक्षा होते, असा ujjwal nikam यांचा आतापर्यंतचा इतिहास आहे. जर कुणाला वाचवायचं असेल तर ujjwal nikam यांच्या नियुक्तीला विरोध केला जाईल असं सांगून देवेंद्र फडणवीस यांनी मात्र ujjwal nikam यांची पाठराखण केली. थोडक्यात काय, फडणवीस सरकार तरी या प्रकरणात ujjwal nikam यांच्याच नावावर शिक्का ठोकून आहे असंच दिसतंय. ujjwal nikam यांनी अर्थातच महाराष्ट्र सरकारच्या आतापर्यंतच्या सगळ्यात हाय प्रोफाईल केसेस सांभाळल्या आहेत, अगदी मुंबई बॉम्बस्फोट पासून ते अगदी कोपर्डी बलात्कारापर्यंत. सरकारी वकील म्हणून त्यांनी केलेलं काम हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मात्र ujjwal nikam हे भाजपच्या तिकिटावर लोकसभेला निवडणूक लढले होते, हा पूर्व इतिहास देखील आपण विसरून चालणार नाहीये. त्यांचे राज्यातील सर्वच राजकीय नेत्यांचे असणारे जीवाचे संबंध देखील महाराष्ट्राला परिचित आहेत. त्यातूनच ujjwal nikam यांचे चिरंजीव अनिकेत ujjwal nikam यांनी dhananjay munde यांची केस अलीकडे हाताळली होती. त्यामुळंच न्याय हा कोणताही आडपडदा न ठेवता व्हावा अशी भूमिका anjali damania आणि काही आंदोलकांनी घेतली आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? sarpanch santosh deshmukh हत्याकांड प्रकरण ujjwal nikam यांनी न्यायालयात लढावं की नाही? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.